संगमनेर तालुक्यातील निळवंडेसारख्या ग्रामीण भागातील अविनाश पवार या होतकरू तरुणानं हॉटेल गावरान सुरू केलं असून हॉटेल व्यवसायामध्ये येण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. त्याच्या निर्णयाचं कौतुक करतो, असे गौरवोद्गार आमदार अमोल खताळ यांनी काढले. संगमनेर तालुक्यातल्या निंबाळा चौफुलीवरील सात मावल्याजवळ निळवंडे येथील रहिवासी असणारा अविनाश पवार या तरुणानं हॉटेल गावरान व्हेज नॉनव्हेज सुरू केलंय. या हॉटेलचं उद्घाटन संगमनेर विधानसभेचे महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हॉटेलला शुभेच्छा देताना खताळ म्हणाले की ग्रामीण भागातील मुलं आता व्यवसायाकडे वळत आहेत, ही अभिमानाची गोष्ट आहे. तरुणांनी वेगवेगळ्या व्यवसायांकडे वळायला हवं, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी आमदार खताळ यांचं स्वागत सत्कार हॉटेलचे मालक अविनाश पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विनोद सूर्यवंशी, संजय पवार, मच्छिंद्र पवार, अभिराज पवार, सुयोग पवार, अक्षय पवार, बाबासाहेब पवार, पंकज पवार, मारुती तुपे, पप्पू आव्हाड, संदीप जोरवेकर, विनोद घोलप, भारत रोहम, प्रसाद शिंदे, अनिल शिंदे, अक्षय कोटकर, बाबासाहेब क्षीरसागर, दीपक खेमनर, ऋषिकेश शिंदे, सचिन शिंदे, गोकुळ रहाणे, सतीश शिंदे, तुषार रोहम, हर्षल दिघे, दत्तात्रय मेहत्रे, विजय पठाडे, बाळासाहेब परबत, सुनील परबत, यश पर्वत, किरण पवार, प्रदीप पवार, विनोद पवार, वैभव रोहम, राहुल शिंदे, भास्कर शिंदे, शशिकांत शिंदे, श्रीकांत शिंदे, पांडुरंग रहाणे, विकास शिंदे, अक्षय देशमुख, प्रफुल्ल कदम, शुभम बाळासाहेब शिंदे, सागर शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज निंबाळे चौफुली येथे हॉटेल गावरान या व्हेज नॉनव्हेज हॉटेलचं आपल्या सहकारी आपला अविनाश पवार हॉटेलचे मालक म्हणून एक तरुणांनी नवीन व्यवसायात पदार्पण केलंय. आज त्याला या नवीन व्यवसायात सुरुवात झाली आहे, त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. आज औपचारिकरित्या या हॉटेलचं उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो आणि निश्चितच आपल्या ग्रामीण भागातील तरुणांनी व्यवसायाकडे येण्याचा जो एक यांनी अविनाशने धाडसी निर्णय घेतलाय त्याचंही स्वागत करतो. त्याच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.